यावेळेस आमदारकीला कुणाची हवा आहे?
देवराम दादांची. देणार ना आम्ही मग त्यांना.
हा?
मत देणार ना आम्ही त्यांना.
लांडे साहेबांनी तुमच्या भागात काय कामं केलेली आहेत?
अं, रस्त्याची कामं केलेली आहेत त्यांनी.
गाव यावेळेस आमदारकीला हवा कुणाची?
मांडवे. साहेबांची.
लांडे साहेबांचं काम आहे का आपल्या गावामध्ये?
मग.
साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
सोमा मोहन दाभाडे.
कोणतं गाव आहे?
मांडवी.
यावेळेस आमदारकीला कुणाची हवा आहे?
देवराम लांडेची.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची?
देवराम लांडे.
आमदार कोण हवा यावेळेस?
लांडे साहेब.
साहेब नमस्कार.
समान नमस्कार.
नाव काय तुमचं?
सखाराम सोमा दाभाडे, चेअरमन.
आता ह्या वेळेस आमदारकी लागते तर आमदारकीला हवा कुणाची?
लांडे साहेब.
लांडे साहेबच का हवेत तुम्हाला?
आम्हाला ते आमचं प्रश्न सोडव किंवा आमचं अं, पालन करणार आहेत.
हा रस्ता आम्ही पाहतोय, हा रस्ता कुणी केलेला आहे?
लांडे साहेबांनी.
लांडे साहेबांनी केलेला आहे का रस्ता?
हा. सर्वजणात काम करीत होतो त्या टायमाला रोजगार हम्याचा सुद्धा शासनाकडून आम्हाला उपलब्ध होतो. त्यांनी तिसऱ्या दिवशी मस्टर पाठवलं.
लाईट येते का इकडे वेळेवरती?
लाईटीचं होतं प्रश्न, काय दिवस येते काय दिवस नाही.
समजा लांडे साहेब जर आमदार जर झाले, त्यांच्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे?
हा. आम्हाला नाही काही भेटलं तरी पण त्या व्हावं अशी आमची अपेक्षा.
पैसे आहेत का तेवढे? आमदारकीसाठी भरपूर पैसे लागतात.
नसले तरी आम्ही तशी मदत करू मतदानाची.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठे गेले होते आता तुम्ही?
ओतूरला.
ओतूरला कशाला?
बाजारासाठी.
यावेळेस आमदारकीला कुणाची हवा आहे?
आहे देवराम लांडेची.
का बरं देवराम लांडेच का?
तोच आम्हाला पाहिजे. तो आमच्या इकडं सुखा दुखाला काय कोणचं दसक्रिया असो, जत्रा असो, लग्न असो, सगळ्यासाठी साहेब येतात धावून.
बाकीचे नाही येते का?
बाकीचे नाही दिसती येताना. लांडे साहेब येतात, वेळोवेळी धावून येतात. त्याच्यासाठी मग लांडे साहेबांना नाही मग कोणला करायचं? आदिवासी आहे आमचे ते.